नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायके आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत करतो. आपण या ठिकाणी एक प्रगतशील शेतकरी आपल्या समोर आहे, त्यांचा आपण प्लॉट बघू शकतो. या ठिकाणी यांनी मिरचीचा प्लॉट लागवड केला, याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज घेतलेल्या आहे आणि माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने यांनी जी काही ट्रीटमेंट केली, मग याच्यामध्ये फक्त जैविकच नाही तर रासायनिक पण आहे. तर ते रासायनिकचा आणि जैविकचा पण मार्गदर्शनाचा कशा पद्धतीने फायदा झाला आहे या गोष्टी दाखवण्यासाठीचा आजचा हा व्हिडिओ मी स्पेशली तुमच्यासाठी बनवतोय, कारण यांचे अनुभवही तेवढेच खूप महत्त्वाचे आहेत. नमस्कार आबा, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. नारायण पाटील काळे,
गाव, तालुका, जिल्हा.
गाव खोपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
आता आपण ही जी व्हरायटी लागवड केलेली आहे ह्या किती तारखेपासून लागवड केलेली आहे?
एक मिनिट.
एक मे पासून लागवड केलेली आहे. तर मिशन समृद्धीमध्ये येण्याचा तुमचा मानस कसा झाला की यावर्षी आपल्याला मिशन समृद्धी अंतर्गत मार्गदर्शन घ्यायचं, ट्रीटमेंट घ्यायचं आहे?
मी प्रथम तुमचे व्हिडिओ पाहिले होते उन्हाळ्यामध्ये.
अच्छा
त्याच्यानंतर मी वांग्यावर प्रयोग घेतला आणि मला तो पटला.
अच्छा अच्छा
त्यामुळे मी तुम्हाला आमंत्रित केलं आणि मिरचीमध्ये मार्गदर्शन घेतलं.
अच्छा. म्हणजे मागच्या उन्हाळ्यामध्ये आपण हरभरा पीक सॉरी वांगे पिकावरती तुम्ही अनुभव घेतले, यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ बघितले, ते व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटले.
हो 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 हो,
नंतर मग आपण वांग्यावरती ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्याचे पण रिझल्ट खूप चांगले आले आणि त्याच्यानंतर सुरुवातीपासून आपल्याला मिरचीवर करायचा असा एक तुमचा ध्यास होता की आपल्याला करायचंच आहे यावर्षी.
खूप चांगले आहे. पक्का ठरलं होतं. हो हो हो,
तर यावर्षी जी मिरची लागवड केली त्याचा फायदा कसा वाटतोय?
खूप चांगला झाला. मी जवळजवळ पाच वर्षापासून मिरची लावतो, पण तीन वर्ष माझे फेल गेले.
म्हणजे जेवढे अच्छा अच्छा
पण या वर्षीचं दोन वर्ष चांगले राहिले. पहिले सुरुवाती सुरुवातीचे तीन वर्ष फेल गेले आणि आता हा जो प्लॉट आहे एकदम भारी आहे.
अच्छा सुरुवातीचं हम्म. ही जी लागवड ही कधीची आहे?
एक नाही,
शेतकरी बांधवांनो, ही लागवड आहे एक मेची, आज आहे बावीस जुलै. जवळपास यांना पावणे तीन महिने कंप्लीट होत आहेत. या पावणे तीन महिन्याच्या प्लॉटमध्ये आपण कंडिशन काय आहे प्लॉटची हे बघू शकतो. व्हरायटी कोणत्या कोणत्या आपण सांगू शकता?
बळीराम आहे, शिमला आहे, ज्वालेरी आहे आणि एकवीस बत्तीस आहे, तलवार आहे.
अच्छा अच्छा. किती आपला पूर्ण प्लॉट?
सव्वा दोन एकराचा आहे.
सव्वा दोन एकराचा प्लॉट आहे. यावर्षी जो काही म्हणजे अनुभव आलाय तुम्हाला तो प्रत्येक वर्षीपेक्षा काही वेगळा होता का?
खूप चांगला आला.
म्हणजे तोडे तोडण्याच्या बाबतीत असेल.
तोडे तुटण्याच्या बाबतीत मालाची क्वालिटी, आमची जमीन ही चिबडी आहे मुळात.
हा, मुळात चिबडे.
याच्यात आजही पाणी आहे, सगळ्या लोकांचे वावर वाळले आणि आमच्या याच्यात गारा आहे आज.
हा, अच्छा. बघा शेतकरी बांधवांना, आजच काहीतरी पाऊस पडलाय थोडासा, पण आपण पाहू शकतो ही माती कशा पद्धतीने म्हणजे पूर्ण पाणी धरून ठेवणारी आहे. याच्यामध्ये बरेचसे लोकांचे प्लॉट हे फेल गेले, याच भागातले प्लॉट, आणि बाई काही ते जमलेच नाही, अशातले बरेचसे प्रॉब्लेम आले.
नाही,
पण आपल्या प्लॉटला असं काही अडचण येईल का आता सध्या?
अजिबात अडचण आली नाही.
काहीच नाही.
नाही,
तर मला एक सांगा, आपण जैविक पण केलं आणि रासायनिक पण केलं, तर आपण पहिल्याच वर्ष होतो जैविक करण्यासाठी, तर पन्नास टक्के पन्नास टक्के केलं, पण दोन्हीचा फायदा वाटतो आपल्याला?
दोन्ही केले, दोन्हीचा फायदा खूप चांगला,
शिमला, ज्वेलरी ज्या काही व्हरायटी आपण लागवड केली असेल हा दुय्यम भाग आहे, पण मार्गदर्शनाचा फायदा कसा वाटतोय?
खूप चांगला.
त्याच्यामुळेच तर मी तुम्हाला आमंत्रित केलं होतं ना.
हा, मग जे काही गायडन्स तुम्हाला झालं, मार्गदर्शन झालं, ते मार्गदर्शन पण समाधानी आहात?
खूप समाधानी आहे.
म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांना काय सांगाल की मिशन समृद्धी खरोखर शेतकऱ्यांनी यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे, मार्गदर्शन घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
मिशन समृद्धीचं करायलाच पाहिजे प्रत्येकाने.
ज्यावेळेस मी तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या घरी बसून मिशन समृद्धी नेमकं काय आहे, याचा उद्देश काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या होत्या, तर त्यामध्ये तुम्हाला काय चांगलं वाटलं, की उद्देश चांगला वाटला की आपण जे पुढे काय गोष्टी करतो?
हो हो, उद्देश चांगला वाटला पहिले, म्हणूनच मी तुमची ट्रीटमेंट.
हम्म. आपण तर सर आतापर्यंत कोणाला औषधी रिकमेंड केल्या नाही, पण लोक विचारतात सर तुम्ही मार्गदर्शन एवढं चांगलं देता तर औषधी पण सांगा. पण ते ज्या काही औषधी तुम्हाला सजेस्ट केल्या गेल्या मागच्या, त्याचा काय अनुभव राहिला?
खूप चांगला आहे.
मला तुमच्यापेक्षा दादा या ना पुढे. हे बघा, हे मालक आहेत, यांनी शेती करून घेतली. या पुढे या इकडे. ज्यांनी आता औषधी फवारल्या त्यांचा अनुभव मी तुम्हाला सांगतो शेतकरी बांधवांनो. बघा, माणूस खोटं बोलू शकतो, पण बघा तुम्ही यांचे ते काम करताय, तुमचं नाव सांगा एकदा.
कृष्णा कडबा काळे, राहणार खोपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
आता तुम्ही ज्या काही औषधी फवारल्या, मग रासायनिक पण फवारल्या असतील, जैविक पण फवारल्या असतील, मागच्या वेळेस जे तीन चार फवारणी मी रिकमेंड केल्या त्या सुचवल्या, त्या पण आपण आणल्या, त्या पण फवारल्या.
हो. हो.
या मागच्या तीन फवारण्यांचा अनुभव सांगा एकदा,
त्याचा रिझल्ट चांगला वाटलं ना आपल्याला.
त्याच्यामध्ये काय फायदा फायदा वाटला बरं?
क्वालिटी अशी चांगली वाटू राहिली. स माल धरला त्यानं.
पहिल्या अगोदर जेव्हा मी आलो होतो सुरुवातीला, तेव्हा एक मध्यंतरी प्लॉट तर खूप डेव्हलप झाला होता, पण मालच लागत नव्हता.
हां, माल लागत नव्हता.
आणि त्या तीन फवारण्या ज्या झाल्या त्याच्यानंतर काय कंडिशन राहिली?
त्याच्यानंतर माल धरलाच नाही.
किती तोडे झाले आतापर्यंत?
चा चौथा.
आता हा चौथा चालू आहे.
चौथा तोडा चालू आहे. जो काही खर्च झाला होता आतापर्यंतचा तो निघला,
हो.
पूर्ण पूर्ण
ते काय त्याच्यापेक्षा प्लस राहिलो काय आपण?
नाही, प्लस आहे ना आता,
नाही नाही.
म्हणजे आपण आता हा जो माल आहे हा पूर्ण प्लसचाच आहे आपला,
हा हो.
प्लस प्लस
म्हणजे जो काही पैसा आता येणार आहे तो आपल्या घरामध्ये तो पूर्ण प्लसमध्ये येणार आहे, नफ्यामध्ये येणार आहे.
हो.
नफा
शेती करायला परवडते की नाही परवडते, एक सल्ला काय द्याल?
बरोबर.
नाही, शेती तर परवडतेच ना.
बघा, मला तुमच्या ज्यांना दाखवायचं आहे, तुम्ही या इकडनं सर थोडंसं पुढे या. शेतकरी बांधवांनो, आपण ज्या व्हरायटीवर उभं आहे ही आहे बलराम व्हरायटी. हे बघा, थोडंसं वर करा इकडून, तुम्ही तुमच्या हे वर करा इकडे. हे बघा माल बघा शेतकरी बांधवांनो, एकदा इथे आपण दाखवा, तुम्ही वर करा इकडे.
हा तोडणं चालू आहे.
हे बघा माल तोडणं सुरू आहे. या ठिकाणी बघू शकतो हा चौथ्या तोड्याचा यांचा माल आहे. सर पुढे या ना थोडंसं.
ठीक आहे ना,
हे बघा, हे बघा अजून हा माल, हे इकडच्या झाडाला माल बघू शकतो आपण.
नंबर एक क्वालिटी.
क्वालिटी एक नंबर आहे. इकडे घ्या, हे बघा, हे माल बघा, ही आहे बलराम. आणि सध्या हिला चांगला भाव चालू आहे.
हो.
जवळपास काय भाव चालली आता ही?
आज जरी आम्ही ती एकतीस रुपये
एकतीस रुपये.
एक एकतीस रुपयाने दिली. किती दिवसापासून तोडतायत?
आज तोडा सुरुवात केली तिथे.
आजच तोडा सुरुवात केली. तर आता हा जो तोडा आहे आपण किती दिवसाला तोडत होतो?
अं, दहाव्या दिवशी, दहाव्या अकराव्या दिवशी.
आता काय वाटतं किती दिवसाला तोडायला पाहिजे?
आठ दिवसाआधी
आता आठव्या दिवशी नाही मला
आठव्या दिवशी माल तोडला गेला पाहिजे.
पाहिजे.
बरं सर, आठव्या दिवशी तोडण्याचा फायदा होईल की नाही होणार?
होईल.
शंभर टक्के.
आता काय वाटतं किती माल निघेल हा? जर आपण पूर्ण कॅल्क्युलेशन केलं दोन एकराचं आहे, हा तर किती निघायला पाहिजे?
यो सगळं.
म्हणजे याच्यामध्ये नाही का बलराम निघाली होती वीस क्विंटल, शिमला निघाली होती एक बावीस क्विंटल आणि ज्वारीचा पहिला तोडा असल्यामुळे उशिरा आला ते तर बारा क्विंटल.
मागचा किती निघाला होता? हम्म. अच्छा अच्छा. हम्म. बारा क्विंटलचा.
हां, आता निघाला पाहिजे वीस क्विंटल जवळजवळ.
आता तर तोडा किती निघायला पाहिजे? वीस क्विंटलचे जास्त निघायला पाहिजे.
हो
तर आज ह्या सगळ्या गोष्टी आपण डोळ्यांनी बघितल्या शेतकरी बांधवांनो. शेतकऱ्यांचे अनुभव कसे आहेत प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओचा उद्देश फक्त शेतकऱ्यांनी जे मार्गदर्शन घेतलं, गायडन्स घेतलं, त्याचा फायदा त्याला कसा झाला हे सांगण्यासाठी आहे. जे औषधी तुम्ही विचारल्यानंतर रिकमेंड केले जातात ते कोणत्या कंपनीचे असतात, कुठे असतात, हे फक्त मी तुम्हाला सुचवू शकतो. तुम्हाला कुठून आणायचे तुम्ही आणू शकता, माझा त्याशी काही संबंध येत नाही. पण शेतकऱ्यांना मार्गदर्शनाचा कशा पद्धतीने फायदा झाला ह्या गोष्टी दाखवण्यासाठी आता हा व्हिडिओ मी स्पेशली बनवतोय. कशा पद्धतीने यांचा अनुभव वाटला, कसा प्लॉट वाटतोय हे मला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा.
सर, आपल्याला पुन्हा सोयाबीनमध्ये खूप फायदा झाला.
अच्छा, म्हणजे सोयाबीनला वर पण आपण गोष्टी केल्या तर सोयाबीनवरती काय अनुभव वाटते त्याचे?
केल्या सोयाबीन पाण्यासारखीच आहे.
आता सध्या पाहण्यासारखी आहे.
हो
तर तिच्यामध्ये अजून एक एक इश्यू असा झाला होता की तुम्ही तणनाशक फवारलं गेलं होतं, बरोबर ना?
हा हो, तणनाशक
तर तणनाशक फवारल्यामुळे थोडंसं खालीवर खालीवर झालं ना.
नाही, तिकडचं जे प्लॉट आहे आपला दुसरा
हा, तर तिकडचं चांगलं आहे, पण जिथं जो आता आपल्या मागं आहे तो
नाही, हा तणनाशकानं खराब झालेला आहे आता.
सर एकदा मागे दाखवा. हे बघा, हा प्लॉट जो आहे शेतकरी बांधवांनो, यांनी तणनाशक फवारल्यामुळे याची हाईट कमी जास्त कमी जास्त या ठिकाणी झालेली आहे. पण यांचा जो दुसरा प्लॉट आहे जो आपल्या मार्गदर्शनाखाली चालू होता तो पण प्लॉट एक नंबर त्यांचा दिसतोय. आणि यांना आता सल्ला दिला आहे मी याच्यावरती की दोन फवारण्या काढण्यासाठीचा. त्या दोन फवारण्या तणनाशक काढल्यानंतर फवारण्यासाठी दिलाय. अजून आपण आठ दिवसानंतर हा प्लॉटमध्ये काय फरक पडतो हे पण सुद्धा मी तुम्हाला दाखवणार. हा जो प्लॉट आहे हा पण चांगल्या लेवलला चांगल्या कंडिशनमध्ये कसा येईल हेही तुम्हाला पुढच्या आठ दिवसामध्ये पाहायला मिळेल. त्याच्यामध्ये मला दोन फवारण्या दोन आळवणी मी यांना सजेस्ट केलेलं आहे माझ्या अनुभवातून. त्यांचे अनुभव मी पुढच्या आठ दिवसामध्ये तुम्हाला सर्वांना दाखवेल. तर
तिकडचा प्लॉट दाखवतो मी तुम्हाला आता.
तर यांनी जो तिकडचा व्हिडिओ बनवला आहे तिकडच्या शेतामधला, तो तुम्हाला फोटो आहेत ना, तर हे फोटो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो.
नाही, एवढे फोटो आहे फक्त
हे फोटो एकदा बघून घ्या. ज्याच्यावर आपण ट्रीटमेंट केलेली आहे त्याची तिच्यावरती किती फवारणी झाली सर?
एकच.
एक फवारणी झाली आहे. प्लॉट किती दिवसाचा झालाय?
हा पंधरा तारखेचा आहे जून.
शेतकरी बांधवांना मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. तरी सुद्धा हा मोबाईलमध्ये यांनी फोटो जो काढलाय हा आपण या ठिकाणी बघू शकता. याच्यावर व्यवस्थित दिसणार, मी तुम्हाला पर्सनली स्क्रीनवर दाखवतो. तर कशा पद्धतीने हे मला पर्सनली कारण मी तिच्यात शेतकऱ्यांना दाखवत होतो.
हा
तर समाधानी आहात त्याच्यामध्ये पण तुमचं पण जे काही फवारलं, ज्या काही गोष्टी केल्या त्याच्या पण योग्य वाटतंय?
खूप समाधान,
हा योग्य.
सर खर्च कमी वाटला का जास्त वाटला? जे आपण पण मला एक प्रश्न हा विचारायचा सर्वात महत्वाचा, ज्या रासायनिकच्या फवारण्या वापरल्या आतापर्यंत त्याचे रिझल्ट आणि त्याचा खर्च, आणि ज्या तुम्हाला सुचवल्या गेला त्याचे रिझल्ट आणि त्याचा खर्च यात
कमी कमी वाट
खूप कमी ना,
फरक आहे का?
हा फरक आहे.
पहिली एक फवारणी कितीची होत होती?
डबल जवळ आहे.
दहा बारा हजार.
एक फवारणी.
हं.
आणि आता जे मी तीन फवारण्या सांगितल्या होत्या त्या त्या बारा हजाराचे तीन फवारण्या.
ते बारा हजार.
बरं सर, याच्या अगोदर जेव्हा तुम्ही औषधी फवारत होते, बघा शेतकरी बांधवांनो, याच्या अगोदर जेव्हा ह्या औषधी फवारत होते ते ह्या तासाने जाऊन इकडनं इकडनं फवारत होते, प्लस इकडनं येऊन फवारत होते, असंच ना?
हो. हो.
हो.
म्हणजे इकडनंही फवारत होते आणि इकडनंही फवारत होते, फट्टी आड फट्टी असं आपण घेत होतो.
इकडनं पट्टी आडपट्टी. हां.
परत इकडनं गेले की इकडनं पण फवारत होते, असंच फवारत होते.
हो.
तेव्हा पंप किती लागायचे?
वीस.
वीस पंप लागायचे. आणि ज्या मी तुम्हाला तीन फवारण्या सांगितल्या होत्या त्या कशा फवारायला सांगितल्या?
दहा.
कशा फवारायला सांगितल्या की फक्त हा वखर घेऊन चाला, परत हा वख ही तास सोडून परत एक वखर घेऊन चाला, असं सांगितलं.
व वखरानं. हं. हो.
बरं, तिच्यामध्ये पंप किती पडले?
दहा.
दहाच. मग त्या दहा पंपाचा जास्त फायदा वाटला की वीस पंपाचा?
दहा पंपाला.
मग सर खर्च किती कमी झाला?
दहा.
अर्ध्याला अर्धा.
हो हो.
म्हणजे ते वीस पंप पडत होते तिथं आपले दहाच पंप पडायला लागले. सर असं कधी वाटलं नाही का आपण वीस वीस टाक्या फवारतो, आता दहा टाक्या फवारायचा रिझल्ट येईल की नाही, असं वाटलं नाही की तेव्हा?
नाही नाही, आमचा विश्वास होता ना.
वाटतंच ना तसं.
हा, सुरुवातीला पण वाटतं ना की आपण वीस टाक्या फवार राहिलो त्याचा रिझल्ट नाही राहिला, मग दहा टाक्या फवारून कसा रिझल्ट येईल?
हो ना.
तर त्यात खर्च बी पन्नास टक्के कमी झाला, रिझल्ट सगळे तुमच्या डोळ्यासमोर आहे, आता बोलायची गरज नाही.
हो.
आणि इथून पुढं सर किती लोक येऊन गेले प्लॉटवरती?
भरपूर.
भरपूर गेली.
म्हणजे बरेचसे लोक शेतकरी बांधवांनो बघा, यांच्या प्लॉटवर मी एकटाच नाही आहे, यांच्या प्लॉटवर जो येतो तो व्हिडिओ बनवून घेऊन जातो, कारण की प्लॉटच पाहण्यासारखा आहे. आणि जे लोक मिरची लागवड करत होते त्यांचे म्हणजे दरवर्षी किंवा ते स्वतः स्वतःला मास्टर समजत होते, अशा लोकांचे सुद्धा प्लॉट यावर्षी डाऊन
दरवर्षी.
झाले.
राहिलेले आहेत.
हो.
हो हो,
पण यावर्षी आपला प्लॉट या ठिकाणी चांगला आहे. तर कृषी सेवा केंद्रावाले सुद्धा या ठिकाणी येऊन गेले असतील,
नंबर एक.
हो, गेली गेली.
हो हो,
इथं शेतकरी सुद्धा येऊन गेले असतील, इथं मी पण येऊन चाललोय, मी पण व्हिडिओ बनवून चाललोय.
भरपूर.
हो.
पण ज्याची केली आहे म्हणजे जी ट्रीटमेंट आपण केली त्याच्यासाठी आपण आज व्हिडिओ बनवतोय, मग ते रासायनिक असेल, जैविक असेल, प्लॉट पाहण्यासारखं आहे तर कोणी तर येणार आहे, पाहणार आहे, जाणार आहे, आपण नकार देऊ शकत नाही कोणाला.
हो. हो हो.
पण समाधानी आहात पूर्णपणे?
हो.
तुम्ही पण समाधानी?
हो, समाधान.
बघा शेतकरी बांधवांनो, माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञानाचा हा फायदा झालाय. कशा पद्धतीने यांचा प्लॉट दिसतो, यांचा अनुभव कशा पद्धतीने आहे. आता स्वतःहून बोलण्यापेक्षा जेव्हा स्वतः शेतकरी व्यक्त होतो ना, त्याचा आनंद काहीतरी वेगळा असतो. मी बोलण्यापेक्षा शेतकरी जेव्हा स्वतःहून व्यक्त होतो, तर हे सगळे अनुभव मी तुमच्या समोर ठेवलेले आहेत. कसा वाटला सगळे अनुभव ते मला कमेंटमध्ये करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत करा. धन्यवाद. धन्यवाद सर.